मानमुड्या गाव हे ट्रॅक्टर जेसीबी पोकलेन यांसारख्या मोठ्याल्या मशीन चालवणाऱ्या ड्रायव्हर्सचं गाव म्हणून ओळखलं जातं पण या ड्रायव्हर्स पैकी एकही महिला ड्रायव्हर हो नव्हती आमच्या समाजामध्ये महिलांना म्हणजे असं चायकल की नाही चालवणार ना, हे स्वप्न सुद्धा पाहिलेलं नसेल पुरुषांची ही मक्तेदारी मागच्या वर्षी वसुंधरा शेतकरी गटातील बसंतीताईंनी मोडून काढली मी काय तर दादा तुम्ही चालता मी काय बोलली की दादा तुम्ही पण ट्रॅक्टर चालवतात ना तर मी पण चालवू शकते माझ्यात हिंमत आहे ट्रॅक्टर चालवण्याची ट्रॅक्टर चालवताना बघून गावातल्या महिला अवाक झाल्या ती महिला कधीच करू शकत नाही आमच्या एक विचार होता मग ज्या दिवशी तिने आम्हाला दाखवलं त्या दिवशी आम्हाला एवढा आनंद वाटला की बो एक महिला काय नाही करू शकत नुसता हसायला लागलो बाई म्हटलं किती मजा येते शेतकरी गटातील एक महिला ट्रॅक्टर सुद्धा चालवते ही बातमी यावर्षी गावात नव्यानं तयार झालेल्या इतर चार नवीन गटातील महिलांपर्यंत पोहोचली बसंती ताईंचा ट्रॅक्टर महिलांनी मोठ्या आवडीनं बघितला मग काय जीवनधारा महिला शेतकरी गटातील गुड्डीताईंनी ताईंनी हा व्हिडिओ पाहून स्वतः ट्रॅक्टर शिकण्याचा निर्धार केला पहिला घाबरायचा कस चालवायचं काय कुठ टेरिंग मोडायची कुठं काय पुढं बघता बारा मागे राहून जाते मागे बघता पुढे राहून जाते पण अखेर गुड्डीताईंनी हार न मानता ट्रॅक्टर शिकून घेतलाच ट्रॅक्टर चालवणं शिकण्याचा हा नवीन अनुभव गुड्डीताईंना भरभरून आनंद देऊन गेला असं भारी वाटते जसं काही विमान चालवते असं एकदम स्वतंत्र वाटत आझाद वाटते ट्रॅक्टर चालवण्याची ही लहर आता गावात पसरू लागली गुड्डी ताही चालली त्यानंतर आमराव पुरा बारा गुड्डी ताई ट्रॅक्टर चालवायला शिकली त्यानंतर आम्ही गटातील बारा महिला पण शिकू असं करत गावातील सर्व महिला हळूहळू ट्रॅक्टर शिकते जुया ट्रॅक्टर फक्त पुरुषांमुळेच नाही तर महिला ड्रायव्हर्स मुळे सुद्धा मानमुड्या गाव हे ड्रायव्हरांचं गाव म्हणून नव्यानं ओळखलं जाऊ लागले यंदाच्या पुरस्कार सोहळ्यात ट्रॅक्टर घेऊन एंट्री मारण्याचा या महिलांचा निर्धार आहे आपण ट्रॅक्टर घेऊन पुणे जाऊ आमिर खानला भेटायला तुम्हाला ट्रॅक्टर मध्ये बसून घेऊन जाईन असं मी महिलांना सांगितलं तेव्हा सगळ्या बोलल्या की आम्ही पण ट्रॅक्टर वर बसून पुण्याला येऊ कि क्या उपरवाला Yeah